सांगोला तालुक्यातील घेरडी खांडेकर वस्ती येथे बैलगाडी शर्यतीच्या वादातून पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी झालेल्या गंगाराम गावडे खून प्रकरणी अटकेत असलेला आरोपी साहुबा बापू खांडेकर, राहणार घेरडी, याने केलेल्या जामीन अर्जाची सुनावणी ॲडी सेशन्स जज तोष्णीवाल यांच्यासमोर होऊन न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला. नऊ एप्रिल दोन हजार बावीस रोजी बैलगाडी शर्यतीत झालेल्या भांडणाच्या कारणावरून दोन्ही गटात वैमनस्य आलेले होते. पंधरा ऑक्टोबर रोजी मयत गंगाराम गावडे आपल्या कुटुंबियांसह सांगोला येथे डॉक्टर अल्दर यांच्या दवाखान्यात गेले होते. तिथून ते त्यांच्या कुटुंबियांसह बुलेरो जीपमधून आपल्या घराकडे परतत असताना आरोपी सुरेश मुत्यप्पा खांडेकर, सहदेव गौडा, लक्ष्मण बंडगर, साहुबा बाबू खांडेकर यांच्यासह चार जणांनी जीप रस्त्यात आडवी लावून येणारी जीप अडवली. त्यानंतर जीपमधून प्रवास करणाऱ्या गंगाराम गावडे यांच्यावर घातक शस्त्राने हल्ला केला. या प्राणघातक हल्ल्यात गंगाराम गावडे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी गंगाराम गावडे यांचा मुलगा विजय गावडे यांनी सांगोला पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. या प्रकरणात अटकेत असलेला आरोपी साहुबा बापू खांडेकर यांनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जास सरकार पक्षातर्फे मूळ फिर्यादीतर्फे प्रखर विरोध करण्यात आला. मूळ फिर्यादीतर्फे जामीन अर्जास विरोध करणारे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यात आले होते. न्यायाधीशांनी आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर केला. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट सारंग वांगीकर, मूळ फिर्यादीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट गिरीश तपकिरे सांगली आणि ॲडव्होकेट सतीश लेंडवे यांनी काम पाहिले.